आणि आता पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ होतीये. पंचगंगा नदी सध्या धोका पातळीकडे वाटचाल करतीये.
पाहायला मिळते. सकाळी
पंचगंगा नदीची पातळी ही बेचाळीस पूर्णांक तीन फुटांपर्यंत पोहोचली आहे. आज दिवसभर कोल्हापुरात पावसानं जोर धरला तर पूर परिस्थिती आणखीनच गंभीर होण्याची शक्यता आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापुरात पावसानं पुन्हा एकदा जोर धरल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीघाट परिसरात आहे आणि ही सगळी दृश्य तुम्ही पाहू शकताय जी पंचगंगा नदीची आहेत. पंचगंगा सध्या दुथडी भरून वाहू लागलेली आहे. सध्या नदीची पातळी जी आहे ती धोका पातळीकडे वाटचाल करत असल्याचं पाहायला मिळते. सकाळी आठच्या सुमारास नदी बेचाळीस बेचाळीस फुटांवरून वाहू लागल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरातल्या राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे ते वीज निर्मितीसाठी विसर्ग सुरू करण्यात आला. पान पंधराशे क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला आणि यामुळं नद्यांची पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्याचं पाहायला मिळते. रात्रभर धरण क्षेत्रात मुसळधाराचा पाऊस झाला, त्यामुळं या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत होत असल्याचं पाहायला मिळते. आज सकाळपासून सुद्धा मुसळधार पावसाची सुरुवात झालेली पाहायला मिळते. मात्र काही थोड्या वेळापूर्वी पावसाची थोडीशी उघडीप दिल्याचं पाहायला मिळते. मात्र आज दिवसभर जर का पावसानं जोर धरला तर कोल्हापूरची पूर परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासन देखील अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.